शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, थकीत कर्जावर मोठा निर्णय, सरकारचा GR आला. राज्यातील शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून शेतकऱ्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून सोडवणूक करण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याबाबत शासनास शिफारसी करण्यासाठी गठीत करण्यात आलेल्या समितीमध्ये नवीन सदस्याचा समावेश करण्याबाबतचा महाराष्ट्र शासन सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग यांच्यामार्फत या ठिकाणी सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. आपण आता पुढे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, राज्यातील शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून शेतकऱ्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून सोडवणूक करण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याबाबत शिफारस म्हणजे शासनास शिफारस करण्यासाठी आर्थिक सल्लागार तथा मुख्य कार्य अधिकारी मित्र यांच्या अध्यक्षतेखाली संदर्भाहीन शासन निर्णयान्वये समिती गठीत करण्यात आलेली आहे. तर सदर समितीचे अध्यक्ष यांनी संदर्भाहीन शासन निर्णयान्वये गठीत करण्यात आलेल्या समितीमध्ये अपर मुख्य सचिव म्हणजे जलसंपदा, प्रधान सचिव माहिती व तंत्रज्ञान, सचिव पद्म कृषी आयुक्त व व्यवस्थापकीय संचालक महा I T यांचा समावेश करण्याबाबत सूचित केले आहे. त्यानुसार सदर समितीमध्ये उक्त सदस्याचा समावेश करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता या ठिकाणी आपण शासन निर्णय पाहूया. तर शासन निर्णय असा आहे की राज्यातील शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून शेतकऱ्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून सोडवणूक करण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याबाबत शासनास शिफारशी करण्यासाठी गठीत करण्यात आलेल्या समितीमध्ये समितीचे अध्यक्ष यांनी सूचित केल्यानुसार नवीन सदस्याचा समावेश करण्यास शासन मान्यता देत आहे. तर याच्यामध्ये सदर समितीची रचना ही खालीलप्रमाणे असेल. नाव व पदनाम या ठिकाणी मुख्यमंत्री यांचे प्रमुख आर्थिक सल्लागार असणार म्हणजे अध्यक्ष तथा मुख्य कार्य अधिकारी मित्र. पुन्हा अपर मुख्य सचिव, अपर मुख्य सचिव वित्त, महसूल, कृषी, जलसंपदा, त्याच्यानंतर सहकार व पणन म्हणजे प्रधान सचिव माहिती व तंत्रज्ञान, सचिव कृषी आयुक्त पुणे, व्यवस्थापकीय संचालक महा I T Mumbai, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य सहकार बँक मर्यादा मुंबई. तर अशा प्रकारे अध्यक्ष व कार्यकारी संचालक बँक ऑफ महाराष्ट्र यांनी नियुक्त केलेले प्रतिनिधी, सहकार आयुक्त व निबंधक सहकार संस्था पुणे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.